मी आत्तापर्यंत ज्या ज्या ठिकाणी वास्तू व्हिजिटसाठी गेलो त्या ठिकाणी एक गोष्ट मी कॉमनपणे बघितली, ती म्हणजे आपल्याकडं देवघरात जे देव ठेवतो त्याच्यासोबत आपल्या पितरांची सुद्धा पूजा करतात. तुम्हाला सर्वांनाही सांगू इच्छितो, पितरांची पूजा फक्त वर्षातून 2 वेळा करावी. एक पहिला पक्षमास म्हणजे भाद्रपद कृष्ण प्रतिपदेपासून ते भाद्रपद कृष्ण अमावस्येपर्यंत जो कालावधी सांगितलाय तो पितरांसाठी सांगितलाय. ह्या कालावधीमध्ये तितकंच ते पण तुमच्या पितरांची तिथी ज्या दिवशी येते त्या दिवशीच त्या टाकांचं पूजन करावंसं आहे. आपण जे रोज टाकांचं पूजन करतो त्यावेळेला रोज त्या ठिकाणी ती एनर्जी आपण क्रिएट करतो. आपण एनर्जी तेवढंच नाही तर ते आपण कर्म क्रिएट करतो आणि त्या कर्म क्रिएट झाल्यामुळे काय होतं तर आपण जी व्यक्ती आता हयात नाहीये त्याचे सगळे दोष आपण त्या ठिकाणी उत्पन्न करतो. तर अशा कुठल्याही गोष्टी करू नका जेणेकरून तुम्हाला त्रास होईल आणि जेणेकरून लहान मुलं जर तुमच्या घरी असतील तर अशा वेळेला बऱ्याच वेळेला संभावना असतात की त्यांना ह्याचे साईड इफेक्ट बघायला मिळतात. नजर लागणे, अचानक रात्री दचकून उठणे, या सर्वही गोष्टी हा पितरांचा वास आपल्या घरामध्ये असल्याचे लक्षण आहेत. अशा कुठल्याही समस्यांच्या निवारणासाठी व अशा कुठल्याही माहितीसाठी संपर्क करा श्रीविद्या वास्तूला. मी तेजस प्रसाद जोशी रिप्रेझेंट करतोय श्रीविद्या वास्तूला. लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा आणि इतरांसोबत शेअर सुद्धा करा. Thank you.